Shree swami samarth. यंदा नवरात्रोत्सवाची सुरुवात ही बावीस सप्टेंबरपासून झाली असून विजयादशमी जी दोन ऑक्टोबरला साजरी केली जाईल. नवरात्रोत्सव हा हिंदू धर्मातील अत्यंत श्रद्धेने आणि भक्तिभावाने साजरा केला जाणारा सण आहे. देवी दुर्गाच्या विविध रूपांची आराधना करण्याचा हा नऊ दिवसांचा पवित्र काळ असतो. या नवरात्राला शारदीय नवरात्र असे म्हणतात. देवी भागवत पुराणानुसार सोमवारच्या दिवशी नवरात्र सुरू झाल्यास देवीचं वाहन हत्ती असेल. देवी दुर्गा हत्तीवर स्वार होऊन येतात तेव्हा याचा अर्थ देशात दूध उत्पन्नात वाढ होते आणि धनधान्याची समृद्धी प्राप्त होते. तसेच यावेळी विजयादशमी ही गुरुवारी आली आहे, म्हणजेच दोन ऑक्टोबर रोजी आहे. या परिस्थितीत दुर्गा देवीचे जाण्याचं वाहन हे मानवी वाहन असेल, ज्यामुळे लोकांना सुख आणि शांतीचा अनुभव होईल. हा काळ खूप भाग्यशाली असेल. यंदा नवरात्री उत्सव खास असणार आहे, कारण हा उत्सव नऊ दिवस नव्हे तर दहा दिवसांचा असणार आहे. त्याचे कारण म्हणजे यंदा तृतीया तिथी ही दोन दिवस असणार आहे, म्हणजे चोवीस आणि पंचवीस सप्टेंबर रोजी दोन्ही दिवस तृतीया तिथी असेल. त्यामुळे यंदा दहाव्या दिवशी विजयादशमी म्हणजेच दसरा असणार आहे. चोवीस सप्टेंबर म्हणजेच बुधवारी नवरात्रीचा तिसरा दिवस आहे. यावर्षी तृतीया तिथी दोन दिवशी आली आहे, म्हणजेच चोवीस सप्टेंबर बुधवार आणि पंचवीस सप्टेंबर गुरुवार या दोन दिवशी तृतीया तिथी आपल्याला साजरी करायची आहे. चोवीस सप्टेंबर म्हणजेच बुधवारी आपल्याला निळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे, तसेच पंचवीस सप्टेंबर म्हणजे गुरुवारी तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करू शकता. तृतीया तिथीला म्हणजेच तिसऱ्या दिवशी दुर्गा देवीच्या चंद्रघंटा रूपाची पूजाही केली जाते. तिच्या नावाचा अर्थ अर्ध्या चंद्रासारखी घंटा असा आहे आणि तिच्या माथ्यावर चंद्रकोर शोभते. ती शक्ती, शौर्य आणि धैर्याचे प्रतीक असून तिच्या कृपेने भक्तांचे मानसिक क्लेश, भय आणि पाप दूर होतात. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी आपल्याला निळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे. निळा रंग हा ऊर्जेचा प्रतीक मानला जातो, श्रद्धेचे प्रतीक देखील मानले जाते. या दिवशी आपल्याला देवीला दुधाचा नैवेद्य किंवा तुम्ही खीर किंवा दुधापासून बनलेल्या कोणत्याही गोड पदार्थाचा नैवेद्य हा देवीला अर्पण करू शकतात. यामुळे दुःखापासून आपल्याला मुक्तता मिळते आणि आपल्याला परमसुखाची प्राप्तीही होत असते. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी आपल्याला देवीला निळ्या फुलांची म्हणजेच तुम्ही गोकर्णीच्या फुलाची किंवा कृष्ण कमळाची जी फुलं असतात त्याची माळ देवीला अर्पण करू शकता. यामुळे आपल्याला सर्व पापांपासून मुक्ती मिळते. या दिवसाचा मंत्र आहे या देवी चंद्रघंटाय नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा चंद्रघंटाय रूपेणी संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. चोवीस सप्टेंबर आणि पंचवीस सप्टेंबर या दोन्ही दिवशी तृतीया तिथी असल्यामुळे तुम्ही याच माळा तसेच तोच नैवेद्य अर्पण करू शकतात. फक्त पंचवीस सप्टेंबरला तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करू शकतात. पिवळा रंग हा आनंद आणि उत्साहाचा प्रतीक मानला जातो. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. म्हणून नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी म्हणजे तृतीयाला आपल्याला दोन विड्याच्या पानांचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, विघ्न, दोष, अडचणी तर दूर होणारच आहेत, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात माता राणी पूर्ण करणार. तर हा दोन विड्यांच्या पानांचा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. हिंदू धर्मात वापरल्या जाणाऱ्या पूजा सामग्रीचा मुख्य उद्देश देवांचा आशीर्वाद प्राप्त करणे आहे, ज्यामध्ये विड्याचं पान खूपच प्रभावी मानलं जातं. vastushastra त विड्याच्या पानांसंबंधित असे अनेक उपाय सांगण्यात आले आहेत, जे केल्याने माणसाच्या आयुष्यामध्ये असणारी जी पैशाची कमतरता आहे ती दूर होते आणि अनेक समस्या देखील दूर होतात. विड्याचे पान हे मंगल, शुद्धता आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. तसेच पूजेत विड्याचे पान वापरल्याने देवांचा आशीर्वाद मिळतो असे मानले जाते. स्कंद पुराणातील उल्लेखानुसार समुद्रमंथनातून अमृत निघाल्यावर भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण केले होते, तेव्हा विड्यांच्या पानांचा उपयोग झाला होता. विड्यांच्या पानांमध्ये असलेले गुण उपासकाला देवांचा आशीर्वाद प्राप्त करून देतात. तसेच हिंदू धर्मानुसार विड्यांच्या पानाला ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे प्रतीक देखील समजले जाते. विड्याच्या पानाच्या टोकास लक्ष्मीचा सहवास असतो. विड्याच्या पानाच्या उजव्या बाजूला ब्रह्मदेवाचा सहवास असतो. या विड्याच्या पानाच्या मध्य मध्यमध सरस्वती देवीचा वास असतो. विड्याच्या पानाच्या डाव्या बाजूला पार्वती देवीचा वास असतो. या विड्याच्या पानाच्या लहान देठामध्ये महाविष्णू वास करतात. विड्याच्या पानाच्या मागील बाजूला चंद्रदेव वास करतात. विड्याच्या पानांच्या सर्व कोपऱ्यांमध्ये परमेश्वराचा वास असतो. विड्याच्या पानाखाली मृत्यूदेवतेचा वास असतो. या कारणामुळेच तांबूळ सेवन करताना बुडाचा भाग काढून मग सेवन करण्याची पद्धत आहे. तसेच विड्याच्या पानाच्या देठात अहंकार देवता आणि दारिद्र्य लक्ष्मी राहतात, म्हणून पान सेवन करताना देठ काढून टाकायचे असते. आपण नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरतो आणि त्यामध्ये आवर्जून आपण तांबूळ हे अर्पण करत असतो आणि म्हणूनच आपल्याला या नवरात्रीमध्ये दोन विड्यांच्या पानांचा अतिशय प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता.
तर आपल्याला उद्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि स्नान करायचे. स्नान करताना आवर्जून त्यामध्ये आपल्याला गंगाजल टाकून स्नान करायचे. स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. या दिवसाचा रंग आहे निळा, तर आपल्याला निळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आणि त्यानंतर सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय करण्याकरता आपल्याला दोन विड्याची पानं ही हवी आहेत. आता ही जी विड्याची पानं आपण घेणार ती देठासकट असावी. तसेच आपण ही पानं व्यवस्थित पाहून घ्यायची, ती कुठे तुटलेली, फाटलेली किंवा किडलेली नसावी. आता या पानांना आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार. तर आपल्याला काय करायचं, एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये थोडंसं कुंकू टाकायचं आहे. त्या कुंकवामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं. आता या कुंकवाने आपल्याला त्या विड्याच्या पानावर ह्रीम हा शब्द लिहायचा आहे. ह्रीम हा शब्द देवीचा बीज मंत्र आहे. आता आपल्याला दोन्ही विड्याच्या पानावर ह्रीम हा शब्द लिहायचा. आता ही दोन्ही विड्याची पानं जी आहेत ती आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहेत आणि आपल्याला एका प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटाची पूजाही केली जाते, म्हणून आपल्याला अकरा वेळा ओम देवी चंद्रघंटाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. आता अकरा वेळा देवीचा मंत्र जप करून झाल्यानंतर आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे. आता तुमच्या घरी जर घटस्थापना झाली असेल तर तिथे तुम्ही ही जी दोन विड्याची पानं आहेत ती अर्पण करू शकतात किंवा अगदी तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या तुमच्या कुलदेवीची मूर्ती असेल, फोटो असेल, टाक असेल त्यासमोर सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. आता ही पानं आपण तृतीया तिथीला ठेवली आहेत, तर आपल्याला जेव्हा घटाचं आपण विसर्जन करणार आहेत, म्हणजे नवरात्र झाल्यानंतर जेव्हा आपण घट हलवणार आहेत, घट विसर्जन करणार आहेत, तेव्हा आपल्याला ही पानंसुद्धा विसर्जन करायची. विसर्जन करताना पुन्हा एकदा आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. आता जर हा उपाय तुम्ही तृतीया तिथीला केला तर तृतीया तिथीपासून जिथपर्यंत तुम्ही घट विसर्जन करत नाही तिथपर्यंत ही जी विड्याची पानं आहेत ती आपल्याला देवीसमोरच ठेवायची आहेत. विड्याची पानं ही देवी आईला सुद्धा अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा पण आपण माता राणीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे माता राणी ही आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ. जय माता दी.